रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धंगेकरांवर अनेक गुन्हे दाखल, माझ्यावर एकतरी गुन्हा दाखवावा, मुरलीधर मोहोळ.
सलग सतरावं सत्र सतरावा कार्यक्रम आज झाला. आज देशातील चाळीस ठिकाणी हा रोजगार मेळाव्याचा कार्यक्रम झाला. एकूण एक्कावन्न हजार तरुणांना आज सरकारी नोकरीचं नियुक्तीपत्र दिलं गेलं. या देशाला आज जगातील सर्वात तरुण देश समजला जातो. मोदीजींच्या संकल्पनेतील एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या संकल्पनेतील विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातनं या देशातील युवकांना आत्मनिर्भर करणं, त्यांना स्वावलंबी करणं, सरकारी नोकरीच्या माध्यमातून देशसेवेच्या प्रवाहात आणणं, असा या सगळ्या कार्यक्रमाचा खरं तर उद्देश आहे. आणि म्हणून जवळपास दहा लाखापेक्षा अधिक युवकांना आत्तापर्यंत या माध्यमातून गेल्या दीड वर्षात नोकरी मिळाली. आजही मुंबई आणि नागपूर, पुणे, महाराष्ट्राच्या तीन ठिकाणी कार्यक्रम झाला, जम्मू काश्मीरसहित चाळीस ठिकाणी झाला. त्यामुळे एक मोठी उपलब्धी आहे माननीय मोदीजींच्या कल्पनेतील विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्यासाठी एक मोठं पाऊल या रोजगार मेळाव्यातनं टाकलं जातंय. आणि म्हणून.